तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला किंवा होणाऱ्या नवऱ्याला अहो म्हणतात का? जर हो तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक तरुणी अहोला जपानी भाषेत काय म्हणतात याविषयी सांगतेय. तरुणीनं सांगितलेला अहो या शब्दाचा अर्थ ऐकून तुम्हीही अहो म्हणणं कदाचित बंद कराल. मंडळी, भाषेची गंमत सांगते तुम्हाला. आपल्याकडे आपण आपल्या नवऱ्याला किंवा होणाऱ्या नवऱ्याला आदरयुक्त शब्द अहो किंवा कुणालाही आपण अहो जाऊ करतो. विशेषतः नवऱ्याला अशी हाक मारतो. आणि या अहो शब्दाला जपानी भाषेत सर्च केलं तर अहोला जपानी भाषेत इडियट म्हणजे मूर्ख असा अर्थ आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय अहो या शब्दाचा जपानी अर्थ. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी मजेशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरनं तर लिहिलंय, अध्यक्ष महोदय हे चुकीचं आहे असं लिहिलंय. तर एका युजरनं मी आजपासून नवऱ्याला नावाने हाक नाही मारणार तर अहो म्हणणार असं लिहिलंय. आणखी एका युजरची प्रतिक्रिया आहे, आता कोणी अहो म्हणत नाही, डायरेक्ट नवऱ्याचं नाव घेतात. अशाच प्रकारच्या अनेक प्रतिक्रिया युजर्सनी दिल्या. त्याचबरोबर फनी इमोजीस ही शेअर केलेत.
आपल्याकडे आपण आपल्या नवऱ्याला किंवा होणाऱ्या नवऱ्याला आदरयुक्त शब्द आहे अहो. अहो जाऊ किंवा कुणालाही आपण अहो जाऊ करतो. तर बेसिकली आपण नवऱ्याला हाक मारताना कशी मारतो? अहो म्हणून. आणि अहोला जॅपनीज मिनिंग जर तुम्ही सर्च केला तर अहोचा जॅपनीज मिनिंग आहे इडियट. तर तमाम अहो जाऊ किंवा कुणालाही आपण अहो जाऊ करतो. तर बेसिकली आपण नवऱ्याला हाक मारताना कशी मारतो? अहो म्हणून. आणि अहोला जॅपनीज मिनिंग जर तुम्ही सर्च केला तर अहोचा जॅपनीज मिनिंग आहे इडियट. तर तमाम.